हिरवाईतलं सोनं, थंडीचा सुपरफूड बहुगुणी आवळा आलाय उमरेडच्या बाजारात. थंडी सुरू झाली की निसर्ग एका खास फळाने बहरतो, तो म्हणजे आवळा. हिरव्या मोत्यांसारखा साधारण दिसणारा, पण तितकाच असाधारण आरोग्यवर्धक गुणांनी भरलेला. आयुर्वेदात ज्याला अमृतफळ म्हणतात, तो आवळा म्हणजे निसर्गाच्या अंगणात वाढलेलं हिरवाईतलं सोनं होय. एक छोटासा आवळा, ज्यामध्ये संत्र्यापेक्षा 20 पटीने जास्त क जीवनसत्व, एक नंबरचा रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा आहे. सर्दी खोकल्यावर ढाल, रक्तशुद्धीकरणासाठी उपयोगी, तर डोळ्यांचे उत्तम आरोग्य राखणारा, केसांना नैसर्गिक काळेपणा देणारा आणि त्वचेला तजेलदार राखण्यास मदत करणारा. असं एकाच फळात एवढं काही, म्हणजे हा फळांचा सुपरहिरोच. उमरेड शहरात सध्या आवळ्याची धूम आहे. बाजारात टोपल्यांमधून डोकावणारे ताजे आवळे प्रति किलो 70 रुपयात आरोग्याचा खजिना मिळतोय. आणि खास म्हणजे आवळा फक्त बाजारातच नाही, तर उमरेड शहरातल्या झाडांनाही भरभरून आला आहे. शहरातल्या दोन ठिकाणी तर झाडं इतकी बहरलीत की फांद्या आवळ्यांच्या वजनाने झुकू लागल्या आहेत. हिरवे गोल मोती जमिनीवर ओसंडून पडतील की काय, ही दृश्य निसर्गाची शोभा वाढवतात आणि आपल्याला आठवण करून देतात की आरोग्याचा उत्तम स्रोत नेहमीपासूनच आपल्या जवळ आहे. बहुगुणी आवळा, जो देतो शरीराला ताकद आणि मनाला ताजेपणा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या गावाच्या नावासह कमेंटमध्ये नक्की सांगा. विदर्भ आवाजसाठी मी सतीश तुळसकर, उमरेड.